Shri Swami Samarth, Jai Shankar. लवकरच महाशिवरात्र येत आहे. शिवतत्व, शिवशक्ती तत्व अत्यंत जागृत असतं. प्रत्येक जण आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी महादेवांची सेवा करतच आहे. हा शिवशक्तीचा आशीर्वाद असणं खरंच गरजेचं असतं. प्रत्येक जण आपली आपली इच्छा पूर्ण पूर्तीसाठी महादेवांची ह्या शिवशक्तीची सेवा करत आहे. अर्थातच महादेव हे अर्धनारीश्वर आहे. शिवशक्ती हे एक रूप आहे आणि ह्याच शिवशक्तीची आराधना केल्याने इच्छित फलप्राप्ती नक्कीच होते. पण एकच गोष्ट आहे की ह्या शिवशक्तीला प्रत्येक व्यक्तीने ओळखणंही तितकेच गरजेचं आहे. आज प्रत्येकजण स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी महादेवाची उपासना करतोय. महादेव स्वतः अर्धनारीश्वर आहेत. याचाच अर्थ महादेवांनी स्त्रीला तितकाच मान दिलेला आहे आणि स्त्रीशिवाय प्रत्येक गोष्ट अपूर्ण आहे हे स्वतः महादेव आपल्याला शिकवतात. आणि महादेवांच्या ह्याच गोष्टीवरती ह्या कलियुगात अत्यंत घोर पाप किंवा वाईट विचित्र घटना घडत आहेत आणि ह्याच घटनेसाठी किंवा ज्या जे काही पाप स्त्री संबंधात, मग त्या लहान असो, मुली असो, काही असो, ज्या वाईट घटना घडत आहेत त्यासाठी ही शिवशक्ती ऊर्जा इतकी सकारात्मक जागृत झालेली असते. त्यावेळेला ह्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने ह्या अर्धनारीश्वराला आपण सगळ्यांनी जर प्रार्थना केली आणि हे जे काही पाप पृथ्वीवर होतं आहे, जे काही लहान मुलींसोबत सुद्धा घाणेरड्या वाईट गोष्टी घडत आहेत, ह्या थांबवण्यासाठी ह्या महादेवांना, ह्या शिवशक्तीला आपण जर साकडं घातलं तर ही शिवशक्ती नक्कीच आपल्याला तो आशीर्वाद देईलच. त्यासाठी महादेवांना एक प्रार्थना करायची. ही प्रार्थना आहे, ही कविता आहे, ही माझ्या शब्दात आहे आणि कळकळून महादेवांना विनंती करते आहे की बस महादेवा, आता तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावा, कारण का आता गरज आहे ती स्त्री शक्ती, ही तुमची शिवशक्ती, अर्थात ह्या साध्या स्त्रियांमध्ये ही शक्ती जागृत होण्याची. त्यामुळे ही प्रार्थना ही कविता स्वरूपात माझी स्वतःची मी स्वतः केलेली आहे आणि ही नक्कीच ऐका, आवर्जून ऐका आणि इतरांनाही शेअर करा. ही कविता अशी आहे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. धरतीवर माजलाय भस्मासूर हा खूप रे. धरतीवर माजलाय भस्मासूर हा खूप रे. तुझ्या बागेतल्या कळ्या फुलण्याआधी झाल्यात त्यांचा घास रे. तुझ्या बागेतल्या कळ्या फुलण्याआधी झाल्यात त्यांचा घास रे. त्या आर्त फुलांची हाक ऐकून घे आता तू रुद्र अवतार रे.
आहे अर्धनारेश्वर तू, आहे अर्धनारेश्वर तू, मग का नारीचा हा अपमान रे. नर नारी तू निर्मिल्या या जगी, मग नराचा का झाला नराधम रे. मग नराचा का झाला हा नराधम रे. स्त्रीला दिलेले स्त्रीत्वाचे वरदान तू, स्त्रीला दिलेले स्त्रीत्वाचे वरदान तू, त्या वरदानाचा होतोय इथे भंग रे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. कळ्यांना सांभाळ तू, फुलांना दे महाकालीचे रूप तू. कळ्यांना सांभाळ तू, फुलांना दे महाकालीचे रूप तू. जागव तिच्यातली दुर्गा आणि चंडिका मात्र तूच तू. जागव तिच्यातली दुर्गा आणि चंडिका तूच तू. नको राहू भोळा सांब तू, नको राहू भोळा सांब तू, कर आता तांडव रे. होऊ दे फक्त आता स्त्री शक्तीचा अंगार रे. होऊ दे फक्त आता स्त्री शक्तीचा अंगार रे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. सोड ध्यान शंकरा, उघड आता तुझा त्रिनेत्र रे. धरतीवर माजलाय भस्मासूर हा खूप रे. धरतीवर माजलाय भस्मासूर हा खूप रे. पण प्रत्येकाने आपल्या इच्छापूर्तीसाठी तर सगळे आपण सेवा उपाय सगळं करत असतो, पण कधीतरी आपण आपण जसं आपल्या कर्माचं देणं असतं, आपल्या प्रत्येक नात्याचं देणं असतं, तसंच आपण समाजाचं देणं असतं. महादेवांनी आपल्याला पृथ्वीवर पाठवले ते आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब घेण्या देण्यासाठी. त्यामुळेच ह्या गोष्टीचाही आपल्याला हिशोब द्यायचाच असतो. काही नाही करता आलं तर कमीत कमी आपण महादेवाजवळ ही प्रार्थना तर नक्कीच करू शकतो की प्रत्येक स्त्रीला इतकी जागरूक बनव की तिच्यामध्येच दुर्गाही असेल आणि तिच्यामध्ये चंडिकाही असेल, की जी वेळेला महाकालीचं रूप घेऊन असुरांचा संहार करू शकेल. ही प्रार्थना प्रत्येकाने महादेवांजवळ ह्या शिवशक्ती जागृत तत्वात नक्कीच करायला हवी. ही माझी कविता, ही प्रार्थना आवडली असेल तर नक्कीच शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. कैलासराणा शिवचंद्र मोळी, फणींद्रनाथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवी न शंभो मज कोण तारी, तुझवी न शंभो मज कोण तारी.